आईच्या पराभवानंतर मुलगा मैदानात उतरणार का? पार्थ पवार राष्ट्रवादीकडून राज्यसभेवर जाण्याची शक्यता. काँग्रेस आणि उद्धव यांच्यात बिनसले, ठाकरेंची परस्पर उमेदवार घोषणा काँग्रेसला नापसंत. बीडचे बाप्पा अजित पवारांच्या संपर्कात, राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरी यांचे संकेत. शिवबाठाला हवाय मुसलमान मंत्री, मंत्रिमंडळात जाणून बुजून मुसलमान मंत्री नाही, संजय राऊत यांचं विधान. पवार आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा, नाहीतर घराबाहेर आंदोलन करू, नाशकातील मराठ्यांचा इशारा. नाशिक शिक्षक मतदारसंघात नवी घडामोड, बेपत्ता अपक्ष उमेदवाराची निवडणुकीतून माघार, किशोर दराडे निवडणूक लढवणार नाहीत. विनोद तावडे भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष होण्याची शक्यता, चंद्रकांत पाटील यांनी दिले संकेत. भटकत्या आत्म्याला शांत केलं जातं, भाजपा नेते सुधीर मुनगंटीवारांचा शरद पवारांना टोला. जयंत पाटलांना कंटाळून रोहित पक्ष सोडणार, सूरज चव्हाण यांची भविष्यवाणी. मराठा आरक्षणावरून दावे प्रतिदावे सुरू, छगन भुजबळांनाही कळेल जरांगेंचा इशारा.